नमस्कार. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता काव्या पार्थसाठी साबुदाणा खिचडी घेऊन आलेली असते. ती खूप आनंदात असते, खूप खुश असते की आज पार्थ आपल्या हातची खिचडी खाणार म्हणून. तेव्हा ती म्हणते, पार्थ मी तुमच्यासाठी साबुदाणाची खिचडी आणली आहे, प्लीज खाऊन घ्या ना. तेव्हा आता पार्थ आता त्यांच्या काम करणाऱ्या काकांना म्हणतात, काका आज तुमचा पण उपवास असतो ना, प्लीज तुम्ही खाऊन घ्या, साबुदाणा खिचडी आणलेली आहे. तेव्हा आता ते काका त्या काव्याच्या हातातला डब्बा घेतात आणि डब्बा घेऊन जातात. तर आता हे पाहून काव्याला खूप वाईट वाटत असतं. काव्या म्हणते, अहो तुम्हाला तर आवडते ना साबुदाणा खिचडी? तर पार्थ म्हणतो की आवडते पण आता नाही आवडत. तर आता दुसरीकडे जीवा आणि नंदिनी एका ठिकाणी आलेले असतात. तेव्हा जीवा म्हणतो, हे घ्या तुमच्यासाठी स्पेशल पाणीपुरी बनवलेली आहे, हे बघा तुमच्यासारखीच आहे छान पाणीपुरी, चविष्ट चवदार. आता तो तिला खूप असे हे लावत असतो, घोडे लावत असतो, पण तरीसुद्धा नंदिनी ऐकायला तयार नसते. नंदिनी म्हणते, नकोय मला पाणीपुरी, जसं चांगल्या सवयी सोडाव्या लागतात ना तशी पाणीपुरीसुद्धा मी आता सोडून टाकली, असं म्हणून आता तिने जीवाचं मन हर्ट केलेलं असतं. तर मंडळी आता जीवा आणि काव्या दोघी मिळून आता ह्या दोघांना समजवू शकतील का? नाही समजवलं शेवटी तर ते दोघेही दोघांना घटस्फोट देणार. 8 दिवस त्यांचे आता होण्यातच आलेले आहे. तर आता जीवा आणि काव्या दोघेही आता घटस्फोटावर आलेले आहे, कारण पार्थ आणि नंदिनी समजूनच घेत नाही आहे. त्यांच्या किती कारुण्या कराव्या लागतात बापरे, जीवाच्या, नंदिनीच्या पण आणि पार्थच्या सुद्धा. शेवटी आता त्यांना हारच पत्करावी लागेल आता जीवाला आणि काव्याला. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.